कंदील लावून चालायचं दिवसा. लोक म्हणले का बाबा या कंदील खुशाल लावलाय, लोक नाव ठेवते तुम्हाला. हा <laughs> लोकाला काय कळत? अरे पण ते कंदील. तो म्हणला जो माझ्या प्रश्नाचं उत्तर देईन तवाच मी कंदील फुकीन गाड्या, नाही तर तवर गळून जळून द्या मा घासलेट जळलं तर जळलं. त्याला गावकरीन काढून दिलं बाबा तिथून. याच्यामुळे आपले पोरं भरमिष्ट होतील म्हणे. ते जी निघाले का तिकून नेवास तालुक्याकून कंदील लावून आले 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 असेच आले, मग शेवगावात आले, मग पाथर्डीत आले, नीट मांदळ मुईच्या रस्त्याला लागले, येळीत आले, येळीतून मग तीन तरुवानी फाटा आणि असं असं हा निघ आणि पारगावला आले. आता दिवसा कंदील लावून चाललंय. एक शेतकऱ्याचं आऊत चालू होत, आऊत वावरात आपलं बैल आऊत चालू होतं. ते शेतकऱ्याने पाहिलं, तेव्हा या बाबाचा खंदील तसाच राती तसाच लागून राहिला कोण, यांच्या डोक्यात नाही राहिलं का नु. त्या शेतकरी दादाने आपले बैल आखडीले रुमण्याला बांधून, रुमणं माहिती आहे ना, टिपणील राहतं ते असं लावलेलं असं, आणि त्याला ते आखडीले ते रुमण्याला बैल बांधले, असे बैल असे तैट उभं राहिले आणि ते गेला आ मामा. हे त्याच्याकडे दांडारल्यामुळेच पाहत होत. <laughs> मामा अरे या देहाला पंडित म्हणतात, 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण मुखोद्गत आहेत माझ्या. अच्छा. आणि जवळ आला आणि ते म्हणलं तुमचा खंदील इजा राती तसाच प्रवासात चालू राहिला, पुलं घासलेट पुरणार नाही तुम्हाला. ते म्हणले आम्हास ओळखलं नाही तू, ते शुद्धच बोलाय, ते भरमीटच झालेलं ज्ञान नाही, आम्हास ओळखले नाही. ते म्हणे नाही. अरे या देहाला असे असे म्हणतात. अच्छा. 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण मुखोद्गत आहेत माझ्या बालका बालका. ते म्हणे मग कंदील. ते म्हणे माझी एक अट आहे. काय अट आहे? शेतकरी म्हणला जो कोणी माझ्या प्रश्नाचं उत्तर देईल त्याच वेळेस मी कंदील फुकवलं. अच्छा. शेतकरी म्हणला मग माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या का? आता हे म्हणला <laughs> काय तुझा अभ्यास, काय तुझा चेहरा, काय तुझं पोशाख, आणि आमच्या बुद्धीची बराबरी करतोयस बालका. <laughs> शेतकरी म्हणला, जमंग का? बिंदास उपवेशा, काही पण विचार आम्हास. असं ते म्हणे एकाच मिनिटात पुन्हा बैल आखडून येतो म्हणे. तिने ते रूमनेचे काढले आणि आवताच काय राहत ते लोड कुस त्याला बांधले आणि रूमन असं आणलं.
यो बा म्हणता भ्यामाकला, तो ज्ञानाचा अहंकार झालेला गडी. आता हे शेतकरी तिथं गेला आणि तो पंडित म्हणला, काय विचारणार आहेस मला? ते म्हणे, भाऊ विचारितो थांब ना जरा. ते म्हणे काय? ते म्हणे हे रूम न कुठं लागन म्हणे. आता बाबा शिवाजी बाबा त्याच्या 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण मुखोद्गत होते का? आणि त्याला ज्ञानाचा अहंकार झाला होता का? ते म्हणला, हे पाठ सांगाव तो डोकं आणायला बसला, डोकं सांगाव तो पोटी आणायला बसला.
ते म्हणे पटक्यान सांगा मला आवताचे मोडण राहिलेले आहेत पुन्हा. ते म्हणे आम्हास माहित, म्हणजे नीट बोल, नीट नीट, आपण ये लय तू बी लय असं ये नको सांगू, नीट बोल असं मराठी पण व्यवस्थित बोल बा, मला कळलं. आमासन तो मासन बालका वगैरे हे शब्द काय वापर. ते म्हणे मला काय उमजाना. तो पंडित तो शास्त्री तो म्हणला मला काय उमजाना, कंदिली जो आणि नीट घरी जाय. येडी माँ के चांद बेटे आणि उदबत्ती लगा के आगने को बैठे. अरे काही येतच नाही भाऊ तुला. अरे त्या ज्ञानाला.